नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आत्ताच विधानसभा निवडणुकी पार पडलेली आहे आणि आजच विधानसभा निवडणुकीचा जो रिझल्ट होता तर तो लागलेला आहे. तर विधानसभा निवडणुकीसाठी 288 मतदारसंघांमध्ये ही विधानसभा निवडणूक लढवली गेली. तर या 288 मतदारसंघांमध्ये महत्त्वाचा जो मतदारसंघ होता तो म्हणजे बारामती मतदारसंघ. तर मित्रांनो, या बारामती मतदारसंघामध्ये अजित पवार विरुद्ध युगेंद्र पवार अशी लढत आपल्याला पाहायला मिळालेली आहे आणि baramati vidhansabha हा कायमच चर्चेचा विषय राहिलेला आहे. कारण बारामती विधानसभेमध्ये आपल्याला पवार विरुद्ध पवार अशी लढत लोकसभेमध्ये सुद्धा पाहायला मिळालेली आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा पाहायला मिळालेली आहे. तर मग आता नक्की बारामती ही शरद पवारांची की बारामती ही अजित पवारांची हे या निवडणुकीमध्ये लक्षात येणार आहे. मित्रांनो, लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला भेटलेली आहे, परंतु त्यामध्ये ताईचा विजय झालेला आहे. तर मग आता विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये ताई आणि विधानसभेमध्ये दादा हे सूत्र जे आहे तर ते बारामतीकर कायम ठेवतील का किंवा बारामतीकर हे लक्षात ठेवतील का हे जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आजच रिझल्ट लागलेला आहे आणि या रिझल्टमध्ये बारामती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार यांना मोठी आघाडी घेतली आहे किंवा अजित पवार यांचा मोठ्या प्रमाणावरती विजय झालेला आहे. म्हणजेच मित्रांनो, आता बारामती विधानसभा मतदारसंघात लोकसभेनंतर पवार कुटुंब पुन्हा एकदा आमनेसामने आलेलं होतं. तर लोकसभा निवडणुकीमध्ये बहीण सुप्रिया सुळे यांच्या विरोधामध्ये अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार यांना उभं करण्यात आले होतं. तर यामध्ये बहीण विजयी झालेली आहे आणि वहिनींचा पराभव झालेला आहे. परंतु मित्रांनो, आता विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या विरोधात त्यांचा सक्का पुतणा युगेंद्र पवार यांना उभं करण्यात आलं किंवा यांना उतरवलं गेलं. तर बारामती हा कित्येक गेले वर्ष हा पवारांचा गड बालेकिल्ला मानला जातो किंवा पवार कुटुंबियांचा गड राहिलेला आहे. परंतु 2022 साली अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्षातील आमदार घेऊन महायुतीत सामील झाल्यानंतर बारामतीमध्येही त्याचे पडसाद आपल्याला पाहायला मिळतात. तर आता विधानसभा निकालानंतर केंद्रात ताई आणि राज्यात दादा हे सूत्र बारामतीकर कायम ठेवतात का हेही पाहावं लागेल. मित्रांनो, अजित पवार यांनी बारामती विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये किंवा मोठ्या संख्येने विजयी होऊन चांगलं लीड हे घेतलेलं आहे. तर अजित पवार यांनी बारामती मतदारसंघात अखेर विजय हा मिळवलेला आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये झालेल्या पराभवाचा वचपा त्यांनी या ठिकाणी काढलेला आहे आणि वचपा काढत त्यांनी आपला पुतण्या युगेंद्र पवार यांचा पराभव केलेला आहे. तर अजित पवार यांचा हा जो काही विजय झालेला आहे आज, तर यामध्ये सुनेत्रा पवार यांनी बारामतीकरांचा मोठ्या प्रमाणावरती आभार मानलेला आहे. अजितदादा मुख्यमंत्री व्हावेत अशी इच्छाही सर्वांची आहे, परंतु हा शेवटी खेळ आकड्यांचा आहे असेही या ठिकाणी सुनेत्रा पवार या बोललेल्या आहेत. मित्रांनो, या ठिकाणी लोकसभेमध्ये सुद्धा आपल्याला पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला भेटली आणि विधानसभेमध्ये सुद्धा पवार विरुद्ध पवार अशी लढत पाहायला भेटलेली आहे. परंतु मित्रांनो, लोकसभेमध्ये ताईला बारामतीकरांनी विजयी केलं होतं, परंतु या ठिकाणी विधानसभेमध्ये आपल्याला दादाचा विजय होताना दिसत आहे, म्हणजेच अजितदादा पवारांचा विजय मोठ्या प्रमाणावरती झालेला आहे आणि अजितदादांना मुख्यमंत्री करावं अशी सर्व बारामतीकरांची इच्छा आहे, परंतु हा शेवटी आकड्यांचा खेळ आहे असंही या ठिकाणी सुनेत्रा पवार यांनी ज्यावेळेस बारामतीकरांचे आभार मानलेले आहे, बारामतीकरांचे आभार मानलेले आहे त्या ठिकाणी त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. मित्रांनो, आता खरोखरच जे भाजप गटाचं जे काही आता सरकार येईल किंवा भाजप गटाचा मोठ्या प्रमाणावरती निकाल लागलेला आहे, मोठ्या प्रमाणावरती भाजप गटाचे उमेदवार निवडून आलेले आहे, तर मग त्यामध्ये आता खरोखरच भावी मुख्यमंत्री कोण होणार, अजितदादा होणार की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री होणार, हे पाहणं सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे. तर पुन्हा भेटूया अशाच राजकीय घडामोडींसह, पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.